श्री गणेशाय नमः. केशवाचे प्रेम नामयाची जाणे, नाम्या हृदयी असणे केशवाते. नामा तो केशव, केशव तो नामा, अभिन्नत्व आम्हा केशवासी. नामा म्हणे केशव दुजेपण नाही, परिप्रेम तुझ्या ठाई ठेवियेले. नामा तो केशव, केशव तो नामा, अभिन्नत्व आम्हा केशवासी. साऱ्या विश्वावर केशवाचे म्हणजे प्रभूचे प्रेम कसे वर्षाव करीत आहे हे नामदेवराय जाणतात. तसेच नामदेवांच्या हृदयी परिपूर्ण प्रेमाच्या रूपाने केशव भरलेला आहे याची ही जाणीव आहे. आता अंतर्ब्रह्म अंतर्बाह्य प्रेम एकरूप झाल्यामुळे नामदेव म्हणजेच केशव व केशव म्हणजे नामदेव हे अभिन्नत्व सिद्ध झाले. संत नामदेव महाराज म्हणतात, हे केशवा, आता तुझ्यात व माझ्यात काही दुजेपण शिल्लक राहिले नाही, परंतु माझ्या हृदयातील परिपूर्णता तुझ्या चरण कमलावर अर्पण केली आहे. ओम.